पूजा खेडकर प्रकरणी प्रमाणेच राज्यातील mpsc परीक्षेतील गैरप्रकार देखील समोर आलेला आहे. यामुळे mpscचा फेर पडताळणीतील दिव्यांग उमेदवार बाळू मारकड गोत्यात आलेत. बाळू मारकड यांचे दोन वेगवेगळे आधार कार्ड पुढारी न्यूजच्या हाती लागलेत. बाळू मारकड तहसीलदार पदासाठी पात्र झालेले दिव्यांग उमेदवार असून दिव्यांग प्रमाणपत्र मिळवण्यासाठी बाळू मारकड यांनी बोगस आधार कार्डचा आधार घेतला. सोलापूरचे रहिवासी असलेल्या मारकड यांच्याकडे नाशिकमधील दिव्यांग प्रमाणपत्र आहे. आधार केंद्रावर पुढारी न्यूजनं केलेल्या पडताळणीत बाळू माड बाळू मारकड यांचं बिंग उघड झालंय.
मी सुरुवातीला बाळू मारकड यांचं जे दिव्यांग प्रमाणपत्रासाठी जे आधार कार्ड त्यांनी जोडलेलं होतं ते हे आधार कार्ड आहे, ज्यामध्ये सहासष्ट अठ्ठेचाळीस पस्तीस सत्याऐंशी बारा अडुसष्ट अशा स्वरूपाचा तो आधार क्रमांक आहे. हे आधार कार्ड खरं की खोटं याबाबतच आता प्रश्न उपस्थित होत आहे.
जो फॉन्ट वापरला गेलेला आहे यामध्ये तो पण यू आय डीचा फॉन्ट नाही आहे, कारण जवळपास आम्हाला दहा वर्ष झाले आम्ही आधार कार्ड हाताळतो आहे. प्लस जो याच्यात आधार नंबर आहे तो पण यू आय डीच्या वेबसाईटला तो मॅच नाही आहे, तो पण फेक आहे.
जे बाळू मारकड आहे त्यांनी दिव्यांग प्रमाणपत्रासाठी जो आधार क्रमांक आणि एकूणच जे आधार कार्ड दिलेलं होतं त्याची तपासणी केली. तो नंबर आपण टाकलेला आहे या ठिकाणी जर बघितलं तर तो नंबर तुम्हाला दिसेल six six four eight three five eight seven one two six eight आणि त्याखाली नंबर टाकल्यानंतर ही आधार कार्डची ऑफिशियल वेबसाईट आहे, त्यावरच तो जो आधार क्रमांक दिलेला आहे तो या ठिकाणी खोटा आहे असं तिथं म्हणतंय, तो व्हॅलिड नाही आहे असं ते सांगताय. Please enter valid Aadhaar number. त्यामुळे बाळू मारकड यांनी दिव्यांग प्रमाणपत्रासाठी जे आधार कार्ड दिलं होतं ते आधार कार्ड खोटं आहे असं म्हणायला हरकत नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट जयेश साबळेसह किरण ताजने, pudhari news, नाशिक.